सत्कार मूर्ती यांच्या अर्धांगिनी सौ मीनाक्षी कोकुलवार मॅडम यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपले दोन दोन शब्द या ठिकाणी आपले विचार मांडावे.
गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सन्माननीय व्यासपीठ, माननीय अध्यक्ष, प्रमुख पाहुणे आणि आपल्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी श्री वाघमारे साहेब, आजचे सत्कार मूर्ती श्री कोकुलवार सर आणि सहकारी शिक्षक बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो, आपणा सर्वांना नमस्कार. आपण सर्वजण इथे उपस्थित झालात तो कार्यक्रम आहे माझ्या मिस्टरांच्या रिटायरमेंटचा. प्रत्येकाच्या जीवनात येणार आहे, जे टाळता येत नाही त्याचा आनंदाने स्वीकार करण्यातच शहाणपण असते. लोक म्हणतात माणसानं सोन्यासारखं असावं, पण मी म्हणते माणसानं सोन्यासारखं नसावं, कारण सोनं फक्त हातात राहतं, सोनं फक्त गळ्यात राहतं, सोनं फक्त तिजोरीत राहतं. म्हणून माणसानं व्हायचं झालं तर परीस व्हावं, ज्याच्या संगतीत जावं त्याचं सोनं करावं. असे परिसा समान असणारे श्री कोकुलवार सर, त्यांच्या परिस स्पर्शामुळे माझ्या जीवनाचे सोने झाले आहे. सर्वांनी 30 वर्षाची सेवा सरांनी पूर्ण केली आणि त्यांचं काम अगदी प्रामाणिकपणे, शिस्तीने आणि वक्तशीरपणे केली. जशी त्यांनी नोकरीची जबाबदारी पूर्णपणे पार पाडली, तशीच कुटुंबाचीही सुद्धा जबाबदारी त्यांनी तेवढीच यशस्वीरित्या पार पाडली. सरांनी कुटुंबाला, मुलांना चांगले संस्कार दिले, चांगले शिक्षण दिले, जेणेकरून पुढची पिढी चांगल्या पदावर आहे. धकाधकीच्या जीवनातून तुम्ही आता निवृत्त होत आहात. आज खरं तर माझा ऊर भरून आलाय. आता यानंतर रोजची गडबड नसणार आहे. चष्मा दे, मोबाईल दे, चाबी दे, रुमाल दे, घड्याळ दे. ते मनाने आणि वयाने कधीच रिटायर होणार नाही. त्यांना मी कधीच रिटायर होऊ देणार नाही. मी पण शिक्षिका आहे. भोकर तालुक्यातच देवठाणा केंद्रामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नांदा खुर्द येथे कार्यरत आहे. आपले रोजचे रुटीन ठरलेले असते. दररोज शाळेला जायचं असतं, त्यासाठी शेड्यूल बनवावं लागतं. स्त्रीला कधीच रिटायरमेंटची वेळ येत नसते, कारण स्त्री ही शेवटपर्यंत आपल्या कुटुंबाच्या जबाबदारी.
जीवन किती सुंदर आहे याची प्रचिती मला सरांमुळे आली. आपण विचार करतो की सेवानिवृत्त झाल्यानंतर आपलं जीवन कसं असेल. सेवानिवृत्त होणे म्हणजे एका जिम्मेदारीतून सेवानिवृत्त होणे. सेवानिवृत्तीनंतर पुढे भरपूर संधी असते. आपण स्वतंत्र राहू शकतो, समाज कार्यात सहभागी होऊ शकतो, धर्म कार्यात वेळ देऊ शकतो. आता तुमच्या आयुष्याची सेकंड इनिंग सुरू झालेली आहे. सेकंड इनिंग म्हणजे मजा करा एकदम. तुमचे झालेलं असतं. आयुष्यभर ज्यांनी दुसऱ्यांना घडवलं त्यांचं पुढं काय? त्यांना घडवता घडवता त्यांच्या इच्छा आकांक्षा अपुऱ्या राहिल्या. मग आता वयाला आणि वेळेला धाब्यावर बसवा आणि फक्त आपल्यासाठी जगा. जे आयुष्यात केलं नाही ते आता करा. स्वतःचे जीवन आनंददायी बनवा. आयुष्य तुमच्यासाठी आहे. आलेल्या प्रत्येक क्षणाचा फायदा घ्या. इथून पुढे आपण जे कमवलं ना ते जगा. मागे ठेवा किंवा हे नको ते नको असं नको. आपल्या वेळेचं नियोजन करा. वेळ ही अतिशय मौल्यवान बाब आहे. वेळेचा चांगला विनियोग करा, तो सत्कार्यासाठी वापरा. सरांना समाजकार्याची खूप आवड आहे. आता या वेळेचा उपयोग ते समाजकार्यासाठी करतील, कारण आपण या शिक्षक या नात्याने समाजाचे बांधिलकी आहोत. समाजामध्ये योग्य परिवर्तन घडवण्याचे काम शिक्षक करू शकतात. आणि विशेष म्हणजे आरोग्य उत्तम ठेवा. आरोग्याचे चार घटक आहेत. पहिले आहार, सात्विक आहार घेतला पाहिजे. जैसे खावे अन्न वैसे होवे मन. दुसरे विहार, दररोज व्यायाम केला पाहिजे. तिसरे निद्रा, शांत झोप लागली पाहिजे. आणि चौथे आहे मन, मनाला शांत ठेवले पाहिजे. मन चंगा तो काटवट में गंगा. प्रत्येक सकारात्मक गोष्टीचा आनंद घ्या आणि आनंद द्या. आनंद ही एकच गोष्ट आहे जी वाटून कमी होत नाही, वाढत जाते. जेवढा तुम्ही आनंद लोकांना द्याल तेवढा तुम्हाला पण मिळेल. जिथे जाल तिथे आनंदात राहा. निवृत्तीच्या वयातही सर चेहरा तुमचा खुललेला, निवृत्तीच्या वयातही सर चेहरा तुमचा खुललेला, सुंदर सुंदर विचारांनी सर खूप खूप शुभेच्छा. मी सरांना शुभेच्छा देते की त्यांचे पुढचे जीवन मंगलमय असो. आपण सर्वजण आमच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, आमचा सत्कार केला, आम्हाला शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानते. आपल्या सर्वांमुळे आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढली आणि कोकुलवार सरांना रिटायरमेंटच्या हार्दिक शुभेच्छा देते. जाता जाता एवढंच म्हणेन, जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, चाहे कहीं भी हो तुम, पर आपको ना भूल पाएंगे, पर आपको ना भूल पाएंगे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.